एकादशी व्रताचे हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन आणि उपवास करण्याची आपली प्राचीन परंपरा आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी विधिपूर्वक श्रीहरी विष्णू भगवंतांची उपासना आणि उपवास केला जातो. असे केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. षटतिला एकादशीच्या दिवशी जे भक्त श्रीहरी विष्णू भगवंतांना तीळ अर्पण करतात, तिळाचे दान करतात आणि स्वतः तीळ सेवन करतात, त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. यावर्षी षटतिला एकादशीचे व्रत हे 6 फेब्रुवारीला मंगळवारी असणार आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर स्नानानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन करून त्यांना धूप, दीप, फुले इत्यादी अर्पण करावे. दिवसभर व्रत पाळल्यानंतर रात्री भगवान श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन करावे आणि रात्री जागरण आणि हवन देखील करावे. त्यानंतर द्वादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून श्रीहरी विष्णू भगवंतांना नैवेद्य अर्पण करावा आणि ब्राह्मणांना, गरीब गरजूंना भोजन दिल्यानंतर स्वतः भोजन करावे. षटतिला एकादशीला तिळाचे दान करण्याचे फार महत्त्व आहे. तिळापासून बनवलेल्या वस्तूही आपण दान करू शकतो. षटतिला एकादशीला श्रीहरी विष्णू भगवंतांना तीळ अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांना तीळ अर्पण केल्यास आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प घेणाऱ्या व्यक्तीने तिळाचे उटणे लावावे आणि पाण्यात तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करावे. षटतिला एकादशीच्या व्रताची कथा ऐकल्यानंतर तीळ अर्पण केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो. चला तर जाणून घेऊयात षटतिला एकादशीची कथा. एकदा नारद मुनींनी श्रीहरी विष्णू भगवंतांना षटतिला एकादशी कथा संबंधित प्रश्न विचारला. तेव्हा श्रीहरी विष्णू भगवंतांनी षटतिला एकादशीचे महात्म्य सांगितले, ते आता आपण ऐकूयात. भगवंतांनी नारदांना म्हटले, हे नारदा, मी आपल्याला सत्यघटना सांगत आहे, लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करीत असे. एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचे शरीर अत्यंत कमकुवत झाले. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपलं शरीर शुद्ध केलं आहे, तर आता तिला विष्णू लोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ती तृप्त होणे अवघड आहे.
प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीर त्याग करून स्वर्गात आली. तेव्हा ब्राह्मणीला माती दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महाल मिळाले. परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण आहे तरी काय? यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा, देव स्त्रिया तेथे येतील, त्या तुला बघतील. आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, आपण मला बघायला आला आहात तर आधी मला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एका देवस्त्रीने तिला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगितले. तेव्हा तिने दार उघडले. देवागणांनी तिला बघितले की ती गंधर्वी किंवा आसुरी नसून मानुषी आहे. त्या ब्राह्मणीने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशीचे व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचे घर धनधान्याने भरून गेले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशीचे व्रत करावे, लोभ सोडावा आणि या निमित्ताने तिळाचे दान करावे. यामुळे दुर्दैव, दारिद्र्य आणि अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.